श्री गजानन महाराज संस्थान डोणगावच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा वार्षिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवामध्ये रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी तसेच भजन व कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्याने आपले रक्तदान डोनेट केले. तसेच या रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तूसुद्धा देण्यात आली. यावेळी आपण बघू शकता, रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तूचे देत्यावेळेस आपण बघू शकतो रक्तदान शिबिराचे आयोजन. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.
सर्वांना जय गजानन. सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज संस्था डोणगावचा वार्षिक महोत्सव यावर्षी रौप्य महोत्सव म्हणून या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. सालाबादाप्रमाणे दरवर्षी जो आपलं सुरुवात होत असते ती रक्तदान शिबिराच्या या ठिकाणी सुरुवात होत असते आणि त्या रक्तदानाला या ठिकाणी सुरुवात झाली. जवळपास कोणालाही न सांगता किंवा कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी न करता जवळपास 100 ते 125 रक्तदाते त्या ठिकाणी आपल्या या ठिकाणी रक्तदान देऊन एक चांगला आपला एक वाटा या ठिकाणी उचलत असतात. त्यासोबतच यावर्षी श्री गजानन महाराजाचे संगीतमय चरित्र या ठिकाणी आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यावर्षी नेहमीच्या कार्यक्रमासोबतच रांगोळी स्पर्धा असेल आणि या गावचं एक या महोत्सवाचं प्रमुख वैशिष्ट्य जे दिंडी सोहळा, एक दिंडी स्पर्धा शेवटच्या दिवसामध्ये जे गावामधून शोभायात्रा निघते, त्यामध्ये जवळपास 40 ते 50 दिंड्या यामध्ये सहभागी होत, ती सुद्धा या ठिकाणी आपण स्पर्धा ठेवलेली आहे. आणि दररोज रात्री 8 ते 10पर्यंत हरिकीर्तनाचा कार्यक्रम या महाराष्ट्रातील प्रख्यात असे नामवंत कीर्तनकार यांची कीर्तन सेवा या ठिकाणी होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, परिसरातील सर्व जनतेच्या वतीनं एक भव्य महाप्रसादाचं जवळपास 51 क्विंटल महाप्रसादाच्या गावाच्या आयोजनाचं या ठिकाणी आयोजन असते. निश्चितच या गोष्टीचा सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी लाभ घ्यावा आणि आज जे रक्तदान शिबिर चालू आहे, या रक्तदान शिबिरासाठी जास्तीत जास्त तरुणांनी या ठिकाणी येऊन आपलं रक्तदान करावं अशी मी श्री संत गजानन महाराज संस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमाचा आपण अवश्य लाभ घ्यावा आणि शेवटच्या दिवशी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी आपल्या सर्वांना संस्थांच्या वतीने विनंती करण्यात येतो. जय गजानन.